नमस्कार मंडळी, मी Suvarna, सुवर्णाच्या जगमध्ये आपले खूप खूप स्वागत करत आहे. तर बघा, आज आपण बनवतोय किती यम्मी, डिलिशियस आणि टेस्टी असं चिकन आणि अरबीची रेसिपी. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आता बघा, मी अरबी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे 3-4 वेळा आणि त्यानंतर आता आपण याची साल काढून घेऊयात. व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा खाऊ तर याची चव मस्त येईल. अशा प्रकारे आपल्याला याची सगळी साल काढून घ्यायची आहे आणि एकदम सोपी रेसिपी आहे, कुणी बनवू शकतं आणि चवीला तर मात्र एकदम भन्नाट लागते. तर नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आता मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि याला अशा प्रकारे कट करून सुद्धा घेतलेला आहे. तर आता याला मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपण कढईमध्ये तेल तापायला ठेवूया. तेल गरम झालं की यामध्ये अरबी व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला अरबी फ्राय करून घ्यायची आहे. अगर नाही केली तरी चालेल, पण फ्राय करून जेव्हा आपण याची ग्रेव्ही बनवतो ना तर त्याची चव एकदम मस्त येते, म्हणून याला फ्राय करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला याला 1-2 मिनटं फ्राय करायचं आहे. फ्राय केली ना की एकदम क्रिस्पी होते आणि आता अरबीचा सीझनसुद्धा आहे, तर तुम्ही नक्कीच एकदा अरबीची रेसिपी कोणतीही बनवून बघा, कारण ही खूप हेल्दी आहे आणि यामध्ये प्रोटीनसुद्धा भरपूर आहे. तर नक्कीच एकदा बनवून बघा. आता बघा, अरबी व्यवस्थित फ्राय करून झालेली आहे, तर याला मी काढून घेते. अशा प्रकारे आपल्याला याला काढून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये क्रिस्पीनेस येईल. आता अरबी काढून घेतलेली आहे. त्याच कढईमध्ये मी जिरा घालते, त्यानंतर खडे मसाले घालत आहे आणि याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. तर कांदा मी जास्ती घालत आहे. अशा प्रकारे मी याचे काप करून घेतलेले आहे. 2 ते 3 कांदे आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत, जेणेकरून याची चव मस्त येईल. कांदा व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, एकदम बारीक करायचा आहे. अशा प्रकारे तोपर्यंत परतवायचा आहे जोपर्यंत कांदा व्यवस्थित परतला जात नाही आणि लाल होत नाही. आता बघा, कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला 1-2 चमचे आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट थोडी जास्ती घालायची आहे, त्याने चव अजून मस्त येते. तर मी यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे आणि कांदासुद्धा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये मी घालते हिरवी मिरची आणि 2 हिरवी मिरची मी यामध्ये बारीक कापून घातलेली आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण भाजी खाऊ तर त्याची चव एकदम मस्त येईल. आता यामध्ये मी घालते मसाले. तर त्यासाठी सुरुवातीला मी हळद, गरम मसाला, चिकन मसाला आणि धने पावडर घातलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घातलं आहे मी 1 चमचा आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याची चव मस्त येईल. मसाले 2 मिनटं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे, जेणेकरून याची चव मस्त येईल. मसाले बघा व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे आपण आरवी फ्राय करून ठेवलं होतं ना, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा आरवी किती मस्त दिसते, एकदम क्रंची क्रिस्पी झालेली आहे. आता यामध्ये मी घालते चिकन आणि हे सर्वाला व्यवस्थित 2 मिनटं आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे. लगेच पाणी घालायची गरज नाही आहे, पाणी नंतर घालायचं आहे. 2 मिनटं आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. हे बघा चिकन आणि आरवी व्यवस्थित परतली गेलेली आहेत. यावरती आता झाकण ठेवून आपण 1-2 मिनटं याला असंच शिजवून घेऊया, जेणेकरून चिकन थोडंसं शिजलं जाईल आणि मस्त यमी लागेल. हे बघा आता थोडंसं मी झाकण ठेवलेलं होतं, 2 मिनटं झालेले आहे. 2 मिनटाच्या नंतर बघा मी झाकण काढते. झाकण काढलं. आता यामध्ये आरवी आणि चिकन एकदम मस्त शिजलेलं आहे. तर आपण आता याचं थोडंसं याला फ्राय करून घेऊयात आणि यामध्ये घालूया थोडंसं पाणी. पाणी तेवढंच घाला जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे, कारण आरवी शिजायला टाईम लागत नाही. चिकन शिजण्यासाठीच फक्त पाण्याची गरज आहे. तर बघा आता मी यामध्ये थोडंसं पाणी घालते. तर एक ते 1.5 ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, त्या व्यतिरिक्त काही घालायची गरज नाही आहे. तर मी यामध्ये चवीनुसार मीठ घालते आणि त्यानंतर आता याला मिक्स करून घेते आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि याला थोडा वेळ आपल्याला 10 मिनटं स्लो फ्लेमवरती शिजून द्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, कमी वेळात ही भाजी होते आणि एकदम मस्त डिलिशियस लागते. तर हे बघा 10 मिनिटाच्या नंतर आपली ग्रेव्ही एकदम तयार आहे चिकन अरबीची. आता आपण सर्व करू शकतो. तर यामध्ये मी आता घालणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एकदम तयार झालेली आहे. हे बघा बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालते यामध्ये. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.